नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नोव्हेंबरमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी आनंदवार्ता. चार महिन्याच्या एरियरही मिळणार, तर नोव्हेंबर महिन्याच्या पगारासह मिळणार दुहेरी भेट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल आणि दिवाळीपूर्वी तुमच्या खात्यात वाढीव महागाई भत्ता आणि मागील चार महिन्याचा एरियर आलेला नसेल तर चिंता करण्याची गरज नाही, कारण केंद्र सरकारने जारी केले आहे की सर्व पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्यातच वाढीव महागाई भत्ता आणि एरियर जमा केला जाणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी ही रक्कम मिळाली नाही त्यांना नोव्हेंबर महिन्याच्या पगारासह ही दुहेरी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के झालेला आहे आणि या वाढीच्या अंतर्गत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या चार महिन्यांचा एरियर नोव्हेंबरमध्ये त्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना अद्यापही एरियर मिळालेला नाही त्यांना ही रक्कम नोव्हेंबरच्या शेवटी किंवा छट पूजेनंतर मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने पन्नास लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांसाठी आणि जवळपास साठ लाख पेन्शनरसाठी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ जाहीर केली. हा वाढीव दर जुलैपासून लागू करण्यात आलेला आहे, ज्यामुळे जुलै ते ऑक्टोबर या चार महिन्यांचा एरियरही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. काही कर्मचाऱ्यांना अद्याप ही रक्कम मिळाली नाही, त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की नोव्हेंबरच्या पगारासह सर्व पात्र कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे.